नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या आयुष्यात अनेकदा अडचणीचे प्रसंग येतात, तेव्हा आपण न विचार करता मिळेल ती आणि मिळेल त्याची मदत घेऊन प्रसंगातून बाहेर पडतो. पण अशा काही व्यक्ती असतात की ज्यांच्याकडून मदत घेणं आपल्याला पश्चाताप आणि मनस्ताप देऊ शकतं. चला तर मग जाणून घेऊया अशा व्यक्तींकडून कधीही मदत घेऊ नये. एक, केलेली मदत सतत सतत बोलून काढणाऱ्या व्यक्ती. अशांची मदत घेतल्यास सतत बोलून काढण्यामुळं मनस्ताप होऊ शकतो. मदत करून सतत कटकट आणि वटवट करणाऱ्या व्यक्ती यांच्या कटकटीमुळं भीक नको पण कुत्रावर अशी अवस्था आपली होऊ शकते. दोन, पोटात एक आणि ओठात एक अशा व्यक्ती. वरवर चांगलं दाखवणाऱ्या व्यक्तींच्या मनात जर वेगळा डाव असेल तर अशा व्यक्तींकडून कधीच मदत घेऊ नये. तीन, काही नाजूक नात्यातले जवळचे पै पाहुणे तसेच भावकी यांच्याकडून मदत घेतल्यामुळं नात्यात दुरावा, गैरसमज होऊन पश्चाताप होऊ शकतो. चार, मदत करून मुठीत ठेवू पाहणाऱ्या व्यक्ती. अशा व्यक्तींकडून मदत घेणं म्हणजे स्वतःचं स्वातंत्र्य गमावणं असतं. पाच, ज्यांची इच्छा मदत करताना चांगली नसते अशा व्यक्तींची निगेटिव्हिटी आपल्या कामाला त्रासाची ठरू शकते. त्यामुळं मनापासून इच्छा नसणाऱ्या व्यक्तींकडून मदत घेऊ नये. सहा, आपल्या विरुद्ध कारस्थानं करणारी व्यक्ती. गोड बोलून आपल्याला मदत करून आपल्याला मिंध करून घेऊन अशा व्यक्ती आपल्याला ताब्यात ठेवू शकतात. सात, इतरांशी नातं तोडून आपल्यावर वचक ठेवण्याच्या दृष्टीने आपल्याला मदत करणाऱ्या व्यक्तींकडून सुद्धा आयुष्यात कधीच मदत घेऊ नये. प्रसंगातून आपण पार पडतो, पण अशा व्यक्तींचे घेतलेले उपकार आयुष्यभर आपल्याला सतावतात आणि अशा व्यक्ती केलेले उपकार बोलून दाखवण्याची एकही संधी सोडत नाहीत, तेव्हा आपल्याला मनस्तापच होतो. म्हणून अशा व्यक्तींकडून कोणत्याही अडचणीत कधीही मदत घेऊ नये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.